17.2, मुंबई वर्सेस पंजाब मॅचच्या सेकंड इनिंगमधला 18व्या ओव्हरचा दुसरा बॉल, एका अर्थानं मॅच फिरवणारा बॉल. मुंबई वर्सेस गुजरात मॅच सुद्धा एका बॉलमुळेच फिरली होती. तेव्हा बॉलर होता बुमराह. खतरनाक बॅटिंग करत असलेल्या वॉशिंग्टन सुंदरला बुमराचा यॉर्कर झेपला नाही आणि दोन पायांमधून गेलेल्या यॉर्करनं सुंदरला अक्षरशः जमिनीवर लोळवलं. पंजाब वर्सेस सुरू असलेल्या मॅचमध्येही बुमराच बॉलर होता. बॉल सुरू झाला ऑफ स्टम्पच्या लाईनवरून, हवेत वळला आणि मिडल स्टम्पच्या लाईनला आला. परफेक्ट यॉर्कर, पण यावेळी रिझल्ट म्हणून विकेट आली नाही. यावेळी रिझल्ट होता 4. बुमराच्या यॉर्करला डॅप करून 4 बसली होती. जिंकायला 30 रन्स हवे होते. नुकतीच एक विकेट पडलेली, त्यात बुमराचा यॉर्कर मॅच फिनिश करणारा ठरला असता. पण या बॅटरनं 4 मारली आणि डाव फिरला. याच बॅटरनं मॅच शांतपणे काढली. त्यानं मुंबईला हरवलं, त्यानं बुमराला हरवलं, त्यानं सलग दुसऱ्यांदा फायनल गाठली, त्यानं 3 टीम्सला फायनलला नेलं. तो the Shreyas Iyer ठरला. पण कुणालाच न जमणाऱ्या गोष्टी अय्यरनं जमवल्या कशा? हारलेली लढाई अय्यरनं जिंकली कशी? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अय्यरच्या जिंकण्याचा बेस फक्त योग्य वेळी आलेला एक शॉट नाहीये, तो आहे त्याचा माइंडसेट. पहिली क्वालिफायर पंजाब विरुद्ध RCB अशी झाली. पंजाब टेबल टॉपर्स, पंजाबनं पूर्ण लीग स्टेज गाजवली, पण या मॅचमध्ये पंजाब पूर्ण गणली. RCBनं त्यांचा 101 वर ऑलआउट काढून मॅच मारली. आता क्वालिफायर 2 जिंकून फायनलला जाणं हे मोठं चॅलेंज होतं, कारण क्वालिफायर 1 हरण्याचा सेटबॅक मोठा होता. पण त्यावर श्रेयस अय्यरचं स्टेटमेंट आलं, आम्ही लढाई हरलोय, युद्ध नाही. आपण अजूनही गेममध्ये आहोत, आपल्याकडे अजूनही चान्स आहे आणि आपल्याला मोठा डाव खेळायचा आहे, हे अय्यरने शांतपणे सांगितलं. आम्ही टीम म्हणून बॅकफूटला गेलोय, RCBनं मोठा धक्का दिला आहे हे स्कोअरबोर्डवर दिसत होतं, पण अय्यरच्या माइंडसेटमध्ये नाही. त्यानं पुढचं टार्गेट आणखी एक लढाई ठेवली. त्यानं फोकस थेट युद्धावर नेला नाही, नव्या लढाईवर ठेवला. आजच्या इंस्टाग्रामच्या भाषेत सांगायचं तर अय्यर भिडला ब्रिक बाय ब्रिक. अर्थात हा माइंडसेट सुद्धा एका मॅच वेळी आला नव्हता. पंजाबच्या काही प्लेयर्सनं मीडियाशी बोलताना ड्रेसिंग रूममध्ये काय बोलणं सुरू असतं याबद्दल बरंच काही सांगितलं. त्यात अय्यरच्या एका स्टेटमेंटची चर्चा झाली होती. क्वालिफाय झालोय म्हणजे काम पूर्ण झालं नाही, टॉप 2 मध्ये फिनिश केलंय म्हणजे काम पूर्ण झालेलं नाही. अय्यर आणि सगळ्या पंजाबच्या टीमचं टार्गेट हे ट्रॉफीच होतं. त्यामुळे एकेका मॅचचा विचार करत त्यांनी फक्त फायनल गोल चेस करणं सुरू ठेवलं. टेबल टॉपर म्हणून फिनिश केल्यानं ते हवेत गेले नाहीत आणि आधीच जमिनीवर असल्यानं क्वालिफायर 1 हरल्यावर खड्ड्यात सुद्धा गेले नाहीत. पंजाब किंग्स टीम म्हणून राहिले ते फक्त एकाच ठिकाणी, ट्रॉफी जिंकण्याच्या स्पर्धेत. अय्यरचा हा माइंडसेट किती पक्का होता याचं आणखी एक उदाहरण म्हणजे मुंबई विरुद्धच्या मॅचमध्ये त्यानं 50 केली. त्यानं बुमराला विकेट दिली नाही, त्यानं मॅच 6 मारून संपवली, पण त्यानं एकदाही सेलिब्रेट केलं नाही. मॅच फिनिश केल्यावर तोंडातलं च्विंगम थुंकलं आणि शेकहँड करायला गेला तेव्हा अय्यरच्या समोर आला shashank singh. हा shashank singh निवांत पळण्याच्या नादात प्रचंड वाईट रनआउट झाला. अय्यरनं त्याला शिव्या दिल्या.
मुळात शशांक सिंगच्या रनआउटमुळं प्रेशर वाढलं असलं तरी मॅच हाताबाहेर गेली नव्हती. पण तरीही अय्यर त्याच्यावर चिडला, कारण त्याला त्याच्या कुठल्याही प्लेअरनं मॅच हलक्यात घेणं पटत नव्हतं. रनआउट झाला, विकेट गेली, याहीपेक्षा सिच्युएशनला हलक्यात घेणं याचा राग जास्त होता. हा चॅम्पियन माइंडसेट अय्यरला बादशाह बनवण्याचं कारण होता. अय्यरला अवघड वाटणारी गोष्ट जमली कारण त्यानं जिंकणं कॅल्क्युलेट केलं. मुंबईच्याच मॅचचं उदाहरण घेऊ. अय्यर बॅटिंग करत होता, मुंबई काहीशी प्लसमध्ये होती. अय्यरचा स्कोर होता 15 बॉलमध्ये 19 रन्स. ती अशी सिच्युएशन होती जेव्हा पंजाबला 48 बॉलमध्ये 95 रन्स करायचे होते. रिक्वायर्ड रन रेट 12च्या टप्प्यात पोहोचला होता. त्यात 11व्या ओव्हरला 4 आणि 12व्या ओव्हरला 7 रन्स आले होते. बुमरानं फासे फेकलेले. पंजाब अवघड सिच्युएशनमध्ये होती. हार्दिकनं हे प्रेशर वाढवायला रिस टोपलीला बॉलिंग दिली आणि अय्यरनं ओळखलं हाच आपला चान्स आहे. त्याने या ओव्हरमध्ये सलग 3 सिक्स मारले. 15 बॉल 19 वरून हा गडी 18 बॉल 37 वर गेला. रिक्वायर्ड रन रेट 11च्या आत आला आणि पंजाब मॅचमध्ये. त्यानंतरही अय्यरनं बुमराला टार्गेट केलं नाही. त्याला माहित होतं याचे 6 बॉल खेळून काढले की काम होतंय आणि झालंय तसंच. त्यात बुमराला मारलेल्या त्या 4 नंतर मॅच पूर्ण पंजाबच्या टप्प्यात होती. फॉर्मॅलिटीचा राहिलेला विषय अय्यरनंच पूर्ण केला 4 सिक्स मारून. तिथेही रिस्क नव्हती कारण प्रत्येक सिक्स प्रचंड लांब होता. अय्यरनं जे गणित सोडवलं होतं ते मुंबईच्या सिलेबसमध्येच नव्हतं. तो नेहल वडेरासोबत स्ट्राईक रोटेट करत राहिला, कारण जोवर लेफ्टी बॅटर क्रीजवर आहे तोवर सँटनर बॉलिंगला येणार नव्हता. साहजिकच अय्यरनं जिंकणं कॅल्क्युलेट केलं. कुणाला मारायचं, कुणाला खेळून काढायचं आणि कुणाला थांबवायचं हे ओळखून. अय्यरला अवघड वाटणाऱ्या गोष्टी जमल्या कारण त्यानं सेटबॅक डोक्यात ठेवले. 2020मध्ये श्रेयस अय्यर दिल्लीचा कॅप्टन होता. दिल्ली फायनलला गेली आणि मुंबईकडून हारली. 2024मध्ये अय्यर कोलकात्याचा कॅप्टन होता. कोलकाता फायनल जिंकली पण अय्यरला रिटेन केलं नाही. त्याच्याकडून BCCIचं सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट गेलं. टीम इंडियाच्या कॅप्टन्सीच्या रेसमध्ये तर त्याचं नाव प्रचंड मागे पडलं. मग आलं IPL auction. Shreyas अय्यरला 26.75 कोटी मिळाले. IPLच्या इतिहासामधली दुसरी हायेस्ट बोली. सगळ्यात जास्त बोली लागलेला रिषभ पंत गणला, 23 कोटीवर असणारा व्यंकटेश अय्यर गणला, पण टिकला तो श्रेयस अय्यर. आधी त्यानं डोमेस्टिकमध्ये ट्रॉफी जिंकण्याचा धडाका लावला, नंतर त्यानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली, सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट पुन्हा मिळवलं. IPLमध्ये आला, टीमसाठी सगळ्यात जास्त रन्स करून टीमला लीग स्टेजमध्ये डॉन ठरवलं. क्वालिफायर 1 बेकार हरल्यावर सुद्धा टीममधली आग जिवंत ठेवली. त्यानं ना कोणाविरुद्ध आगाऊ सेलिब्रेशन केलं आणि ना कसलं स्टेटमेंट दिलं. एका सेटबॅकनं आपल्याकडून बरंच काही हिरावून घेतलंय याची जाणीव ठेवली आणि फक्त खेळत राहिला. त्याच्या भाषेत सांगायचं तर युद्ध जिंकण्यासाठी खेळत राहिला. याच अहमदाबादच्या स्टेडियमवर 2023च्या वर्ल्ड कप फायनलमध्ये तिसऱ्या बॉलला आउट झालेला अय्यर प्रचंड ट्रोल झाला होता. डाऊनफॉल सुरू झाला होता तो तिथूनच. आता याच अहमदाबादच्या स्टेडियमवर अय्यरनं तिसऱ्या टीमला IPL फायनलमध्ये नेलंय. क्वालिफायर 2मध्ये प्लेअर ऑफ the match लेवलचा परफॉर्मन्स देऊन 3 टीम्स फायनलला नेणं, सलग दुसऱ्या सीझनमध्ये वेगळ्याच टीमसोबत कॅप्टन म्हणून फायनलला असणं आणि बुमरा नावाची जादू फोल करणं, कुणालाच जमलं नाही, पण डोकं थंड ठेवून युद्ध जिंकायला उतरलेल्या श्रेयस अय्यरला मात्र जमलं. आता IPL trophy आणि टीम इंडियाची कॅप्टन्सी या दोन्ही गोष्टी अय्यरला साध्य करता येतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि IPL बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.